श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज वार आहे शुक्रवार आणि दिनांक आहे तेवीस मे. आज आलेली आहे अपरा एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात, परंतु प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. शुक्ल पक्षामध्ये एक एकादशी येते आणि एक कृष्ण पक्षामध्ये येते. अशा वर्षभरामध्ये चोवीस एकादशी ह्या येत असतात. आपल्या सनातन धर्मामध्ये अपरा एकादशीला विशेष महत्त्व आहे. हा दिवस भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी पूजा आणि उपवास केल्याने भक्तांची सर्व पापे नष्ट होतात असे मानले जाते. वैदिक दिनदर्शिकेनुसार अपरा एकादशी वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला साजरी केली जाते. यावर्षी अपरा एकादशी तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी साजरी करण्यात येणार आहे. कृष्ण पक्षातील एकादशी तिथी ही तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी एक वाजून बारा वाजता सुरू होईल आणि रात्री दहा वाजून एकोणतीस वाजता संपेल. अपरा एकादशीचं व्रत तेवीस मे रोजी साजरी करण्यात येणार आहे. तर आज अपरा एकादशी आहे आणि आज भरपूर असे शुभयोग तयार होत आहेत. यामध्ये आयुष्मान योग आणि प्रीती योग दिवसभर प्रभावी राहतील. याशिवाय वृषभ राशीत बुधाच्या प्रवेशामुळे बुधादित्य राजयोग देखील निर्माण होईल, जो पूजा आणि उपवासासाठी विशेष फलदायी मानला जातो. या योगाच्या संयोगाने पूजा आणि दान केल्याने भक्ताला सुख, समृद्धी आणि पापापासून मुक्ती मिळते. तर पहा, ही एकादशी तिथी जी आहे तर ती अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे आपल्याला अपार धन संपत्ती प्राप्त होण्यासाठी, आपल्या घरातील दारिद्र्य दूर होण्यासाठी, घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती, वास्तुदोष, पितृदोष दूर होण्यासाठी आपल्याला एक प्रभावी उपाय करायचा आहे. आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही एक वस्तू जर आपण कापूरसोबत जाळली तर आपल्या घरामध्ये कितीही मोठा पितृदोष असू द्या, वास्तुदोष असू द्या किंवा नकारात्मकता घरामध्ये असेल किंवा कुणाची नजरबाधा घराला लागलेली असेल तर ती सुद्धा नष्ट होईल. इतका हा प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला अजिबात विसरू नका. तर हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे? तर हा उपाय आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा प्रभावी उपाय तुम्हाला करता येणार आहे. संध्याकाळी सहा ते नऊ या वेळेमध्ये जर तुम्हाला शक्य झालं तर या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही जी वेळ आहे तर ती घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करण्याची वेळ आहे. या वेळेमध्ये सकारात्मक लहरी खूप जास्त प्रमाणामध्ये उत्पन्न होत असतात. त्यामुळे या वेळेमध्ये तुम्हाला शक्य झालं तर नक्की सहा ते नऊ या वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा. नाही शक्य झालं तर सहा ते बारा वाजेपर्यंत तुम्ही हा प्रभावी उपाय करू शकता.
हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत आहेत, एकामागून एक पैसा घरामध्ये येतो परंतु तो कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जातो, घरामध्ये आर्थिक समस्या निर्माण होत आहे, त्याचबरोबर घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर स्वरूपात नांदत नाही, तर यामुळे तुम्हाला हा प्रभावी उपाय करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम तुम्ही करायला गेला की त्यामध्ये तुम्हाला नेहमी अपयश येत असेल, ते दूर होण्यासाठी, त्याचबरोबर तुमच्या कुंडलीमधले काही ग्रहदोष आहेत तर ते दूर होण्यासाठी आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा आहे. जर आपल्या कुंडलीमध्ये काही ग्रहदोष जर कमकुवत असतील तर आपल्याला कोणते ना कोणते काम आपण करायला गेलो की त्यामध्ये अपयश निर्माण होते, आपले कोणतेही महत्त्वाचे काम पूर्ण होत नाही किंवा आपल्या कोणत्याही इच्छा ह्या पूर्ण होत नाही. त्यामुळे आपल्याला हा प्रभावी उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या आसपास असे काही लोक राहतात की त्यांची नजर ही आपल्या घराला लागली जाते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही गोष्टी चांगल्या होत नाही, आपल्या घराला त्यांची नजर लागली जाते. असे काही शत्रू जे असतात तर त्या शत्रूंची शत्रुबाधा जी आहे तर ती दूर होण्यासाठी आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये वेगवेगळे लोक येतात आणि त्यांची नजर ही आपल्या घराला लागली जाते किंवा त्यांच्याबरोबर काही नकारात्मकता आपल्या घरामध्ये येते आणि आपल्या मनबद्दल त्यांच्या मनामध्ये ज्या काही विचार आहेत तर त्या विचारांमुळे आपल्या घराला किंवा आपल्याला काही नजर दोष हा लागला जातो आणि त्यामुळे आपली प्रगती कुठेतरी थांबली जाते, लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यामुळे आपल्याला हा प्रभावी उपाय आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. तर उपाय करण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला आज सकाळी लवकर उठायचं आहे, त्याचबरोबर सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे आणि या दिवशी उपवास करायचा आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर नाही उपवास केला तरी चालेल, हा प्रभावी उपाय तुम्ही नक्की करा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला गंगाजल, दूध आणि पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यांना फुले, तुळशीची पाने आणि मिठाई अर्पण करायची आहे. यानंतर तुम्हाला एकादशीची कथा जर करणं शक्य वाचणं शक्य असेल तर ती वाचायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे. विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला संध्याकाळी सहा नंतर हा प्रभावी उपाय करायचा आहे. आता संध्याकाळी सहा नंतर हा उपाय करतात त्यावेळेसुद्धा तुम्हाला तुमच्या देवघरातील दिवा, तुळशीपाशी दिवा, मुख्य दरवाजामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतरच हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक मातीचं भांडं किंवा मग एक मातीची पंती घेतली तरी चालेल किंवा तुम्ही कापूर जाळायचं भांडं तुमच्याकडे असेल ते घेतलं तरी चालेल. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम घ्यायचं आहे ते म्हणजे मुठभर तांदूळ. यानंतर त्यामध्ये तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आता भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल, जो साधा कापूर असेल तो घेतला तरी चालेल. त्यावरती तुम्हाला एक ते दोन थेंब गाईचे गावरान तुपाचे टाकायचे आहेत. त्यानंतर दोन अखंड फुलाचे लवंग तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्या कुठेही तुटल्या फुटलेल्या घेऊ नका, अखंडच तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यानंतर दोन हिरव्या वेलची तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर एक तेजपत्ता जो असतो, जे तमालपत्र आपण मसाल्याचं जे पान आहे पहा, तर ते पान तुम्हाला त्यावरती ठेवायचं आहे.
जर तुमच्या आसपास जर पिंपळाचं झाड असेल तर तो पिंपळाच्या पानावरती तुम्ही ह्या सगळ्या वस्तू ठेवून देवघरामध्ये प्रज्वलित करायचे आहेत. जर तुमच्या आसपास पिंपळाचं पान नसेल तर तुम्ही तांदूळ घेतले तरी चालेल. तर या सर सर्व वस्तू घेऊन तुम्हाला देवघरामध्ये प्रज्वलित करायच्या आहेत. आता हे प्रज्वलित केल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा प्रभावी जप करायचा आहे आणि त्या थोड्या वेळासाठी देवघरासमोर ठेवून नंतर तो ते भांडं उचलायचं आहे. संपूर्ण घरामध्ये तुम्हाला ते फिरवायचं आहे. संपूर्ण घरामध्ये फिरवत असतानासुद्धा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुमच्या मुख्य दरवाजामध्ये ते भांडं घेऊन जायचं आहे. उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला ते भांडं ठेवायचं आहे आणि उंबरठ्याच्या मधोमधच ते ठेवल्यानंतर तुम्हाला ते जोपर्यंत ते जळत आहे तोपर्यंत जळू द्यायचं आहे. त्यानंतर त्यातली जी काही राख असेल तर ती सर्वांच्या कपाळाला तुम्हाला एक एक टिळा लावायचा आहे आणि बाकीची जी राख आहे तर ती तुम्हाला त्यामध्ये पाणी ओतून तुम्ही तुळस सोडून इतर कोणत्याही झाडांना ते टाकून दिलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने हा प्रभावी उपाय आज संध्याकाळी तुम्हाला आवर्जून करायचा आहे. अगदी सोपा, साधा आणि सिंपल उपाय आहे. जर तुम्हाला हा उपाय जर तुम्ही ह्या अपरा एकादशीला आज संध्याकाळी जर केला तर घरामधील जे काही दारिद्र्य आहे ते संपूर्णपणे नष्ट होईल. घरामधील जे काही छोटे मोठे गोष्टीवरून भांडणं होतात तर ते भांडणं नष्ट होतील. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा असेल तीसुद्धा दूर होऊन जाईल आणि तुमच्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. इतका हा प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय आज रात्री करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. त्या त्यामुळे असा हा उपाय आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. तसेच नवरा बायकोची सतत भांडणं होत आहे, एकमेकांमध्ये एकोपा राहिलेला नाही किंवा मग तुमच्यामध्ये सतत वादविवाद होत आहे, छोट्या छोट्या गोष्टीवरून तुमच्यामध्ये भांडणं होत आहे, तर काय करायचं आहे? तर आज संध्याकाळी झोपण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या किचन वट्यावरती दोन लवंग आणि दोन कापराच्या वड्या ह्या जाळायच्या आहेत आणि दोघांनी मिळून जाळल्या तरी चालेल किंवा एकाने हा उपाय केला तरी चालेल. तर असा हा प्रभावी उपाय आज संध्याकाळपासून तुम्हाला रोज एकवीस दिवस हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही जर घरामध्ये केला तर तुमच्या घरामधील जे काही भांडणतंडा आहे नवरा बायकोमधील तर ते दूर होऊन जातील आणि घरामध्ये एकोपा निर्माण होईल. इतका हे हा उपाय करण्याला सुद्धा जास्त महत्त्व आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.